दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांना पन्नास हजार कोटींची मदत द्या अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. साखर कारखानदारांना तुम्हाला देण्यासाठी पैसे आहेत, मग शेतकऱ्यांना देताना आखडता हात का घेता असा सवालच शेट्टींनी मुख्यमंत्र्यांना केलाय. राज्यामध्ये अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. नुकसान भरपाई म्हणून राज्य आणि केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना पन्नास हजार कोटींची मदत जाहीर करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केली आहे. सरकारकडे साखर कारखानदारांना देण्यासाठी पैसे आहेत, मात्र शेतकऱ्यांना देताना हात आखडता का असा सवाल राजू शेट्टींनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना केलाय.
असेल की कांदा असेल, आणि मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरीला आत्ता मदत नाही करणार सरकार तर कधी करणार? जर राज्यातल्या साखर कारखानदारांना मदत करण्यासाठी तातडीनं सरकार थकामी देतं, तिजोरीत पैसा नसताना सुद्धा, मग आता शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी हात आकडता का? आणि म्हणून तातडीनं सरकारनं निर्णय घ्यावा, अन्यथा मग आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल.